श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, आपण स्वामींचे परमभक्त बनलो. स्वामी आपल्या सानिध्यात आले की आपल्या अंतःकरणाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. असे हे दत्त स्वामी तत्व सर्व चराचर व्यापून उरलेले आहेत. सच्चित व आनंदाचे परम द्योतक स्वामी चरण अक्कलकोटी विराजलेले असून अशा परमगुरूंच्या अमृतमय चित्तपावन मंगलमय चरण कमळांनी आपल्याला वेदशास्त्र वेदोक्त ज्ञान व वेदांत वेदांच्याही पलीकडील सद्गुरू तत्वज्ञान सहज होते. असे भक्तवत्सल स्वामी महाराज सदैव भक्तगणांवर कृपा वर्षाव करत. मंडळी, आपल्यापैकी अनेकांना असा प्रश्न पडला असेल की स्वामी कसे दिसत असतील? स्वामी फोटोत दिसतात तसेच असतील ना? ज्या लोकांनी स्वामींना बघितले ना ते किती भाग्यवान. न जाणो आपणही गेल्या जन्मात अक्कलकोटचेच गावकरी असू. आपलाही दिवस त्यावेळी स्वामींना बघून उजाडत असेल. आपल्या चुकीवर स्वामींनी आपल्यालाही चांगलंच झापलं असेल. असो, बखरीमध्ये वर्णन केल्याप्रमाणे स्वामींची उंची अंदाजे 7-7.25 फूट होती. त्यांच्या पादुकावरून हे सहज लक्षात येईल, त्यांची नखे कापायला न्हावी येत. तो म्हणत, स्वामींचे नखे इतकी मुलायम की जणू गुलाबाच्या पाकळ्यात जणू. हातानेही ती तुटत. त्यांची पावले लोण्याहून मऊ. त्यांच्यात हाडे आहेत की नाही ते समजतच नसे. चिखलातून ही जर स्वामी चालले तरी त्यांची पावले लखलखीत स्वच्छ. त्यांचे पोट मात्र गोल डेऱ्यासारखे, जणू सारं ब्रह्मांडच सामावले त्यात. स्वामींची त्वचा खूप नितळ कोमल होती. आपले स्वामी मनाचे राजे होते. ते कित्येक दिवस अंघोळ करत नसत तर कधी दिवसातून 4 वेळा अंघोळ करत. पण त्यांच्या शरीरातून सदैव धुपाचा सुगंध येई. स्वामींना सकाळी उठल्यावर गोड खायला अतिशय आवडे. त्यामध्ये कधी खीर, मसाले दूध असे तर कधी पन्हे.
स्वामींची जेवणाची तऱ्हा ही निराळीच. कित्येक दिवस महिने ते जेवत नसत, अगदी पाणी सुद्धा घेत नसत. तर कधी त्यांना इतकी भूक लागे की आरामात 600-700 भाकऱ्या खात. 10-15 बायका सकाळपासून संध्याकाळपर्यंत चुलीजवळ बसत. कधी कधी स्वामी कोणाच्या दारासमोर उभे राहून जेवण घाल गे माय असे पण म्हणत. घरच्या बाईने वाढलेले जेवण तिथेच गाईला घालत. स्वामी बाहेरच जेवायला बसत. त्यावेळी त्यांच्या ताटात गाई कुत्रे येऊन जेवत. स्वामीही त्यांना प्रेमाने घास भरवत असत. गोपालकृष्ण बुवा केळकर हे स्वामींचे समकालीन. त्यांनी ह्याची देही ह्याची डोळा स्वामींना पाहिले. त्यांच्यावर त्यांनी बरेच लिखाण रोजनिशीच्या स्वरूपात लिहून ठेवले आहे. त्यातील एक भाग असा, स्वामींना कधी गाढ झोपल्याचे पाहिलेले आठवत नाही. फार रात्र झाली की तोंडावरून पांघरून घेऊन स्वतःला झाकून घेत. पण पांघरुणातून रात्री 1:30-2च्या सुमारास कधी भारूड तर कधी अभंगाचे आवाज येत. बऱ्याच वेळा कुराणातील काही आयतेही आळवत असत. अचानक मोठमोठ्याने वेद म्हणत. कधी कधी कुणाला न समजणाऱ्या भाषेत काहीतरी बोलत असत. असे रात्रभर चाले. अशा कित्येक रात्री मी मठात घालवल्या आहेत. स्वामींना वड, औदुंबर, कडुलिंब ही झाडे विशेष प्रिय होती. एकदा अक्कलकोट गावाच्या बाहेर एक मोठे कडुलिंबाचे झाड होते. एक दिवस रस्त्याने जाणारा एक मुसलमान वाटसरू त्याची फांदी तोडायला लागला. त्याने आपल्या कुऱ्हाडीचा पहिला घाव त्या झाडाच्या फांदीवर घालताच क्षणी इकडे मठात स्वामी उठून उभे राहिले आणि भक्तांना म्हणाले, अरे बघा रे, कोण हरामखोर माझ्या पालखीची दांडी तोडतो आहे. भक्त मंडळींनी मग गावाबाहेर जाऊन त्या मुसलमानाला झाड तोडण्यापासून परावृत्त केले. तर मागील भागात वामनबुवा बडोदकरांची कथा आपण पुढे ऐकूयात. पुण्यामध्ये एका मित्राच्या घरी गेलेले असताना वामनबुवांना एका दिव्य ब्राह्मणाने दर्शन देऊन सांगितले की तू अक्कलकोटला जा, इथे तुला सद्गुरूंची प्राप्ती होईल. ते ऐकून ते ताबडतोब अक्कलकोटला जायला निघाले.
मार्गशीर्ष प्रतिपदेला त्या अक्कलकोटला पोहोचले, पण त्यांना अक्कलकोट स्वामींचे दर्शन घडले नाही, कारण स्वामी कुठे गेले हे कोणीच सांगू शकत नव्हते. दुसऱ्या दिवशी त्यांनी 2-4 गावे फिरत स्वामींचा शोध घेतला. अखेर रोडगे व मिरगी या दोन गावामध्ये पायोष्णी नदीजवळ त्यांना स्वामींचे दर्शन घडले. भेटल्या भेटल्या स्वामी त्यांना म्हणाले की काय रे, आमच्या ब्राह्मणाची थट्टा केलीस का? हेच आपले सद्गुरू आहेत, आपल्याला मोक्षाचा मार्ग प्राप्त करून देणार आहेत. हे ओळखून वामन